नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की आम्हाला शेळीपालन करायचं आहे, पण शेळीपालन करताना आम्हाला अडचण येते की कोणत्या शेळ्यापासून सुरुवात करावं. एक पाठरापासून सुरुवात करावं का मोठ्याल्या शेळ्यापासून सुरुवात करावं की लहान पिल्ले घेऊन त्यांच्यापासून सुरुवात करावं. मित्रांनो, आज याविषयीच तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण जर तुमचं पहिल्यांदा स्टार्टिंग जर चांगली झाली तर तुमचं शेळीपालन यशस्वी होऊ शकतं आणि स्टार्टिंगच जर खराब झाली तर शंभर टक्के मित्रांनो स्पष्ट बोलतो तुमचं शेळीपालन बंद होणार आहे. मित्रांनो, आपण तीन टप्प्यामध्ये शेळीपालन करू शकतो. बघा, तुम्हाला दाखवणार आहे, बघा दाखवतो. बघा मित्रांनो, शेळीपालनामध्ये आपण तीन टप्प्यामध्ये करू शकतो. एक मोठ्याल्या भाद्या शेळ्या घेऊन किंवा मग सात आठ महिन्याची पाठर घेऊन किंवा एक तीन चार महिन्याची पिल्ली घेऊन, असं आपण या तीन टप्प्यामध्ये शेळीपालन करू शकतो. तर बघू को एक एक टप्पा बघू आपण कोणतं पर्याय योग्य आहे. तर बघा मित्रांनो, हे जे असे एक पाठरं जर घेतले, हे बघा एक आठ नऊ महिन्याचं पाठरू आहे आपले पसले, असे चांगल्या खानाळमाईचे चांगल्या मोठ्या राशीचे असे पाठरं घ्यायचे मित्रांनो. एक सात आठ महिने घेतले आणि दोन तीन महिन्यांनी ते गाभा जातात आणि चार पाच महिने येतात. पण मित्रांनो, याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, हे येताना प्रॉब्लेम करतात. बघा, एकतर यांचं पिल्लू अडवतं पहिल्या स्टार्टिंगला किंवा मग दगावतं, नाहीतर मग जरी दगावलं नाही तर त्या पिल्लू व्यवस्थित झालं तरी पण त्यांना जास्त दूध नसतं आहे आणि दूध नसल्यामुळं काय होतं आहे, त्या पिल्लाची योग्य वाढ होत नाही आणि वाढ नाही झाली तर त्याला भाव येत नाही आणि भाव नाही आला तर शंभर टक्के आपला फार्म तोट्यात जातो. त्यामुळे मित्रांनो, अशा पाठरापासून सुरुवात करू नका. आणि दुसरी पद्धत आहे मित्रांनो, लहान तीन चार महिन्याची पिल्ली. आता काही काही लोकं काय करतात, त्याला नवीन शेळीपालन करायचं असते, त्यांना लय सुचते, एक तीन चार महिन्याची पिल्ली असं आणतात, स्वस्त असतात म्हणून घ्यायचे दहा बारा. पण मित्रांनो, तसं करू नका. तुम्हाला सांगतो, तीन चार महिन्याची जर तुम्ही पिल्ले घेतली तर मित्रांनो, एकतर ते नेमकेच त्यांच्या आईपासून समजा दुधापासून तुटलेले असतात, त्यांना काय एवढं जास्त चारा खुराक वगैरे खायची सवय नसते. त्यामुळे काय होतं आहे, आपण आणतो, त्यांची जागा चेंज होती, मालक चेंज होतं आहे, परत त्याचा चारा खुराक सगळं बदलतं आहे. तर मित्रांनो, ते आणल्या आणल्या आपल्या फार्मवरती बघा पहिल्यांदा डिप्रेशनमध्ये जातात आणि डिप्रेशनमध्ये गेले तर ते चारा खुराक खाणं बंद करतात आणि बंद केलं की ते लगेच आजारी पडतात मित्रांनो. आणि आपण असतो नवीन, आणि नवीन असल्यामुळे काय होते, आपणाला तर स शेळ्याची सर्दी खोकलं पण नीट करता येत नाही आणि त्यांचं तर लांबच राहिलं मित्रांनो. त्यांचं मॅनेज बस मॅनेजमेंटच बसत नाही बघा आपणाला नवीन शेळीपालकांना. त्यामुळे ते मित्र मित्रांनो शंभर टक्के ते पिल्ले दगावतात. त्यामुळे तुम्ही काय करा मित्रांनो, अशा ह्या ज्या मोठ्या शेळ्या असतात ह्या अशा, हे बघा शेळीची क्वालिटी वगैरे कशी आहे, अशा मोठ्या राशीच्या अशा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या. बघा ही बांडी शेळी बघा कसली आहे, असल्या मोठ्या राशीच्या शेळ्या घेऊन त्यांच्यापासून सुरुवात करायची. हे बघा, असल्या शेळ्या घेऊन सुरुवात करायची. एक दी एक दीड महिना येलेल्या शेळ्या घ्यायच्या. घेताना दोन पिल्ले पण सोबत येतात. एक दीड महिन्याचे पिल्ले मस्त, त्याला दूध पण असते, त्याची माय पण असते, ते काय चारा खात नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांच्या आईचं दूध पुरतं सगळं होतं. आणि ह्या मोठ्या शेळ्या ज्या असतात मित्रांनो, नवीन वातावरणात लगेच सेट होतात. एक घेतल्यापासून तीन चार महिन्यात ते पिल्ले पण विकायला येतात. मान्य आहे, शेळी जर घ्यायचं म्हणलं बाजारात अशी तर पंधरा सोळा हजार रुपये कुठंच गेले नाही मित्रांनो. लागू द्या, जरा महाग जरी लागलं तरी चालेल, कारण कसं आहे माहिती आहे का, जर तुमची सुरुवात योग्य झाली तर तुमचं शेळीपालन सक्सेस होणार आहे, यशस्वी होणार आहे. आणि घेतले लहान पाठरं किंवा पिल्लं तर ते योग्य नाही मित्रांनो, शेळीपालन तोट्यात जाते. तर अशा शेळ्यांची निवड करा. एक सोबत दोन दोन पिल्ले पण असले तर चांगलंच आहे, कारण दोन महिने दीड एक दीड महिन्याचे पिल्ले जे असतील ते चार पाच महिन्यात विकायला येतात. एक दोन पिल्ले असले सहा सहा हजारांनी जरी विकले तर बारा तेरा हजार रुपयाचे पिल्ले विकतात. परत तुमची शेळी तर जशाल तशी गाभण राहते चार पाच महिन्यात, ती पण यायला होते. तर असं शेळीपालनात जर नियोजन केलं मित्रांनो, अशा मोठ्या भाद्या शेळ्या जर केलं तर शंभर टक्के शेळीपालन यशस्वी राहतं मित्रांनो. तर शेळीपालन करताना मित्रांनो मोठ्या शेळ्या घ्या आणि पिल्लावाल्या शेळ्या घ्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.